JAMAVBANDI आदेश आणि आचारसंहितेचा भंग केल्याबद्दल एमआयएमचे माजी नगरसेवक अजहर हुंडेकरींसह 10 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय.
याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी: 24 डिसेंबर 2025 रोजी रात्री 9:15 वाजण्याच्या सुमारास आयेशा नगरसमोर सार्वजनिक रस्त्यावर शांतीनगरजवळ मजरेवाडी नई जिंदगी सोलापूर इथं MIM पक्षाचे माजी नगरसेवक अजहर हुंडेकरी, अजहर शेख, अजहर जहागीरदार, शोहेब चौधरी, मुनवर शेख, जब्बार शेख यांच्यासह इतर 4 ते 5 अनोळखी इसम, सर्व राहणार नई जिंदगी सोलापूर, यांनी जमावबंदीचा आदेश असताना आणि सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीची आचारसंहिता चालू असताना बेकायदेशीर जमाव जमवून विनापरवाना सार्वजनिक ठिकाणी सामाजिक मेळावा घेतल्याचं आढळून आलं. म्हणून फिर्यादी पोलीस कॉन्स्टेबल महेश रामचंद्र माळी, नेमणूक MIDC police Thane Solapur, यांनी दिलेल्या फिर्यादीवरून MIM पक्षाचे माजी नगरसेवक अजहर हुंडेकरी, अजहर शेख, शोहेब चौधरी, अजहर जहागीरदार, मुनवर शेख, जब्बार शेख यांच्यासह इतर 4 ते 5 जणांविरोधात MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. जर कोणीही किंवा कोणत्याही राजकीय पक्षाच्या वतीनं विनापरवाना सभा, बैठका, रॅली काढल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशारा MIDC police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे यांनी दिला.
24/12/2025 रोजी सायंकाळी 9:15 ते 9:30च्या दरम्यान नई जिंदगी परिसरामध्ये MIM पक्षाचे माजी नगरसेवक अजहर अब्दुल गनी हुंडेकरी यांनी बैठक घेतल्याबाबत माहिती प्राप्त झाली. त्या माहितीवरून आम्ही खात्री केली असता सदर ठिकाणी आयशा नगरासमोर शांतीनगर परिसर, मजरेवाडी सार्वजनिक रोडवर बैठक झाल्याचे निष्पन्न झाले. सदरची बैठक ही कोणतीही परवानगी न घेता घेण्यात आलेली आहे. विनापरवाना सदर ठिकाणी लोक जमवल्याबद्दल माजी नगरसेवक अजहर हुंडेकरी व त्यांचे बरोबर असणारे इतर शोएब चौधरी, अजहर जागीरदार, मुनवर जब्बार शेख व इतर यांच्यावर काल MIDC police station येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
तरी सर्वांना आवाहन करण्यात येते की विनापरवाना कोणीही सभा अगर रॅली काढू नये. तसे निदर्शनास आल्यास त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई केली जाईल.